काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहतो या ठिकाणी प्रणिती शिंदे यांचा प्रतिमा तयार कर गेटवेल सून म्हणत कमळाचं फूल जे आहे त्या ठिकाणी भेट देण्यात येत आहे. खरं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर खोचक टीका जी आहे ती केलेली होती आणि या टीका करताना त्यांनी इथल्या लोकप्रतिनिधींना मानसिक परिणाम झालेला आहे, त्यांना कमळाचं फूल द्या अशा पद्धतीचं आवाहन कार्यकर्त्यांनी केलं होतं. त्यानंतर आता फूल देत आहे. काय भूमिका आहे, कशासाठी आपण हे फूल देत आहे?
मागील सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जे निसर्गनिर्मित पूरग्रस्त अतिवृष्टी आली होती, त्या पूरग्रस्त स्थितीचा खासदार प्रणिती शिंदे यांनी ते सरकार निर्मित अतिवृष्टी आहे असा उद्गार केलं होतं. त्याला आमचे नेते आदरणीय देवाभाऊंनी काल देवाभाऊंनी त्यांचा शेलक्या शब्दात निषेध केला होता. देवाभाऊंनी सांगितले की प्रणितीताई शिंदे त्यांच्या मानसिकतेत थोडासा बदल झाला आहे, त्यांना सध्या एक फूल देऊन गेटवेल सून म्हणावं इतके त्यांच्यासाठी ते आहे.
आपण काय केलेलं आहे, कशा पद्धतीचं आंदोलन केलं,
आज प्रणितीताई शिंदे या सोलापूर शहरात नसल्यामुळं त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 4च्या वतीनं आज त्यांच्या प्रतिमा केली आहे. त्या प्रतिमेला ताईला एक कमळाचं फूल देऊन ताई तुमच्या मानसिकतेत लवकरच बदल व्हावा, आपण खासदार आहात याचं भान ठेवावं आणि आपण जे बेताल वक्तव्य करून या शेतकऱ्यांची चेष्टा करतात तर त्या तुमच्या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही आपणाला एक कमळाचं फूल देऊन गेटवेल सून ताई आपण या मानसिकतेतून बाहेर पडा आणि जिल्ह्याच्या विकासासाठी थोडंसं तरी पॉझिटिव्ह विचार करावा अशी या ठिकाणी विनंती करतोय.
काय कशा पद्धतीने निषेध करताय, काय सांगाल? खरं तर काल प्रणिती शिंदेवरती मुख्यमंत्र्यांनी देखील टीका केलेली आहे, काय आंदोलन?
खऱ्या अर्थानं सोलापुरात पूरग्रस्त परिस्थिती असताना आमच्या सोलापूरच्या निष्क्रिय खासदार बिहारमध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये होतात. इथं शेतकरी रडत होता, शेतकरीच्या बांधावर ताईनं जाणं अपेक्षित होतं, परंतु त्या बिहारमध्ये त्यांच्या पक्षाच्या प्रचारामध्ये व्यस्त होता आणि सोलापुरात आल्यानंतर शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम प्रणिती शिंदेंनी केलं. काल आम्हाला देवेंद्रजींनी आवाहन केलं, आमच्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, की तुम्ही या ठिकाणी त्यांना फूल द्या आणि गेटवेल सून म्हणा. आज आम्ही त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ताई आज सोलापुरात नाही आहेत. त्यामुळे आम्ही आज प्रतिकात्मक त्यांचा फोटो लावलाय, त्यांना गुलाबाचं फूल देऊन ताई गेटवेल सून आणि आमची सोलापूरकरांची चूक झाली आहे, पुढच्या वेळेस घरी बसा, इतकं आव्हान आम्ही करतोय.
खरं तर आज काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर देखील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयाबाहेर भोपळे फोडत निषेध केलेला आहे आणि Devendra Fadnavis यांची प्रतिमा देखील त्यावर लावली.
त्यांचे मनोवृत्ती काय आहे, त्यांची मानसिकता काय आहे. काल Devendra Fadnavis येऊन एवढे वर्ष शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, एक विमानतळ आणू शकले नाही. बोरामणी उगं विषय लांबलचक खेचून ते अर्ध्यावर सोडून गेले. आता Devendra Fadnavis यांनी येऊन गोवा तर झालंच झालं, मुंबईचं पण उद्घाटन केलं आणि येणाऱ्या काळात तिरुपती असू दे, बेंगलोर असू दे, हैदराबाद असू दे, याची विमानसेवा चालू करणार आहे. त्यामुळे त्यांचं द्वेष कुठेतरी इथं दिसत आहे, कारण ते करू शकले नाही, पण Devendra Fadnavis साहेबांनी केलं आहे. मग त्याला एक अपोज म्हणून काहीतरी करायला पाहिजे, प्रतिकात्मक म्हणून त्यांनी केलेलं आहे. त्याकडे जनते लक्ष देणार नाही, कारण Devendra Fadnavis जे काम केले ते सोलापूर जनतेसाठी केलेलं आहे.
आपण पाहतोय भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि आता प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला कमळाचं फूल देत या ठिकाणी हे निषेध जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन अनिल कांबळे, सागर Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.